श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला श्री स्वामी समर्थ. दुःख देणारी लोक तुझी कदर करतील, कधी न विचारणारेही आदर करतील. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट स्वामी आज सांगत आहेत. आजचा संदेश खूप खास असणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, देह जेवढे मोठे असतं तेवढाच मोठ्या अडचणी येतात. तुला प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवायला स्वामी माऊली साथ देतात. ऐकून तर बघ, आज स्वामी लीला सांगत आहेत. वेळेत मनासारखे यश मिळाले नाही तर निराश होऊ नकोस. तुझे प्रयत्न सोडू नकोस. संयम ठेव. तू जिंकणारच आहेस हे मात्र विसरू नकोस. तुझ्या मनात असं कोण दडलंय? दिसेल तुला स्वप्नात जे घडलंय. संकटात सगळी दारे बंद झाली तरी एक दार तुझ्यासाठी मी उघडले, शोधून तर बघ. जवळच्या माणसाचा स्वभाव जरी कितीही पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा वागेल हे सांगता येणार नाही. तुझी काळजी आहे बाळा, तू सतत चिंता नको करूस. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, पुन्हा जिंकायचं आहे तुला, हार मानू नकोस. तुला मिळणार आहे ते ज्यासाठी तू प्रयत्न केले आहेस. मार्ग चालत राहा, मी तुझ्या पाठीशी नेहमीच आहे. प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर. लक्षात घे बाळा, निर्णय चुकला तरी ठाम राहायला शिक. यातून अनुभव घे आणि विश्वासाने नवीन सुरुवात कर. मग बघ, चमत्कार घडेल. स्वामी माऊलींना नेहमीच दिसत असते जे तुला दिसून येत नाही. तुझं कर्म, स्वभाव आणि विश्वास हे कोणालाही सहज घेता येत नाही. शून्यातून आज विश्व निर्माण केलंस, चांगलं काहीतरी नक्कीच घडवलंस. तुला कठीण असेल असं वाटत होतं, पण तू तुझ्या प्रयत्नाने सहज शक्य केलंस. तू सरळ मार्गावर असतानाही तुझ्यासोबत जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध आहे. तू चुकला नाहीस, तुझ्या पाठीशी मी खंबीर आहे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत. तुझ्या सगळ्या अडचणी संपून तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला नमस्कार करून कामाला सुरुवात कर. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढाच काय विचार कर.
आशीर्वाद आहे स्वामींचा तुला. वाट चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल तुला. डोळे बंद करून ही स्वामींचं दर्शन घडेल. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार आहे. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर मग स्वामी लीला सांगत आहेत, तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे ऐकत राहा. सतत काळजी करणं सोडून दे. दूर होतील आता तुझे सर्व कष्ट. हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट. तुला जमणार आहे जाणून घे. तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणात संपणारच आहेत. संयम ठेवून तर बघ बाळा, तुला एक दिवस अक्कलकोटचे साक्षात दर्शन घडणारच आहे. नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. बाळा, यापुढे तर सर्व काही चांगलंच तुझ होणार आहे. तुझ्या मनासारखं होणारच. एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा सुंदर काही नसणारच. प्रत्येक वेळी अडचणींना सामोरे गेलास, काही वेळेस अनुभव नसतानाही अचूक निर्णय घेऊन सिद्ध केलंस की तुला अशक्य असेही काहीच नाही. निर्णय चुकणार नाही. ज्ञान दिल्याने वाढतं, पण केलेली व्यर्थ बडबड कामाची नसते. जिथे ज्ञान वाढत नाही तर वेळही वाया जातो. रात्रीनंतर दिवस उजाडत असतो. पुढे तर सगळं नीट होणारच आहे. संयम ठेव, विश्वास ठेव. चमत्कार घडला तर एका क्षणातही घडतच असतो. फक्त विश्वास ठेव, कार्य करत राहा. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. शाळेच्या गणितात कच्चा राहिलास तरी चालेल बाळा, माणुसकीच्या शाळेत पक्क राहा. तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही. विश्वास ठेवून तर पहा. अनुभव पाठीशी असेल तर अशक्यही शक्य होत असतं. कुणीही म्हटलं तरी प्रत्येक परिस्थितीत तुला खंबीर राहावं लागतं. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. काळजी करू नकोस, त्यात तुझी चूक असतेच असे नाही. आता एक दुःख मिळालं असलं तरी पुढे एक आनंद मिळणारच असतो. पुढे आणखीन चांगलं होणार याचे संकेत तुला मिळत असतात. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. अरे बाळा, आज तू हा संदेश ऐकलास, मला समाधान मिळालं, तुला आनंद वाटला, यातच सगळं आलं. अरे, आजपर्यंत अनेक दुःख आव्हाने पार केली आहेस. तू तर एक साहसी बाळ आहेस, ज्याने कर्माने मनात जागा निर्माण केली आहेस.
तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. बाळा, मी परत येईन. पण बाळा, नेहमी लक्षात ठेव, पुढच्या क्षणात दुःख संपून आनंदाची बातमी येते. ही स्वामी आई तुला खास आशीर्वाद देते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव आणि नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे अशक्यही शक्य करायला. तुझा मार्ग तू चालत राहा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.